KANDHAR आगारामध्ये सर ज्या काही प्रवाशांना भेडसावणाऱ्या ज्या काही समस्या होत्या त्या समस्याचं निराकरण व्हावं म्हणून KANDHAR आगारामध्ये ज्या काही नऊ बसेस दाखल होणार आहेत त्या कोणत्या प्रकारच्या आहेत आणि कोणत्या रूटवर?
नाही, मानव विकासच्या नावाखाली बसेस आलेल्या आहेत. माझ्या माहितीप्रमाणे नऊ का बारा बसेस आहेत. आणि कालच माननीय मंत्री प्रताप सरनाईक साहेबांची माझी भेट झाली, ते माझे चांगले मित्र आहेत. इतर आगाराला ज्या प्रमाणात बसेस दिल्या त्या पद्धतीनं आणखी KANDHAR आगाराला नवीन बसेस येणार आहे. त्या बसेस पण लवकरच येतील. मी एक तारखेला महामंडळाचा वर्धापन दिवस आहे, त्या निमित्तानं बसस्थानकामध्ये येणार आहे. तिथल्या अडीअडचणी समजावून घेऊन त्याच्यात काय चांगला मार्ग काढता येईल, चांगलं काय प्रशस्तपणा करता येईल व आणि या बसेसचा लोकार्पण सोहळा अशा पद्धतीचा कार्यक्रम आगाराने आयोजित केलेला आहे.
नवीन आपल्या KANDHAR आगारामध्ये जे काही चार्जिंग स्टेशन आहे, चार्जिंगवर चालणाऱ्या ज्या बसेस आहेत त्या कुठपर्यंत आल्या सर? म्हणजे त्यांची म्हणजे स्टेप कुठं आहे?
तर मी तेच सांगितलं ना की नवीन बसेस आता येत आहेत आणि थोड्याच दिवसामध्ये त्या बसेस पण लोक KANDHAR शहरामध्ये दाखल होतील आणि त्याचा पण लोकार्पण सोहळा आपण चांगल्या पद्धतीनं करू. आणि आता उद्या आगारात गेल्यावर किती लांब पल्ल्याच्या गाड्या आहेत, किती फेऱ्या होतात, कुठल्या फेऱ्यामध्ये अर्निंग त्यांना आहे, ते सगळं मी आढावा त्यांचा घेणारच आहे. आणि मग आपल्या नागरिकांच्या काय अडचणी आहेत, कुठं बस सुरुवात सुरुवात केली पाहिजे, तर या सगळ्या गोष्टी घेऊन सगळ्याशी चर्चा करून आगार प्रमुखाला सूचना करेल.
तर सव्वीस तारखेला देशाचे गृहमंत्री अमित शहा नांदेडला आले होते. पक्ष प्रवेश सोहळा झाला त्या ठिकाणी. त्यानंतर पूर्वी तुम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये असताना देवेंद्र फडणवीस साहेबांनी बोलले होते की प्रताप पाटील चिखलीकर हे नांदेडचे लीडर आहेत. तो व्हिडिओ पुन्हा एकदा व्हायरल झालेला आहे. या प्रवेशाच्या संदर्भामध्ये आणि या व्हिडिओच्या संदर्भामध्ये काय तुमची भूमिका?
प्रवेश सोहळ्याच्या संदर्भानं मी काही बोलणार नाही. आदरणीय अमित शहा साहेब नांदेडला आले, ते देशाचे गृहमंत्री आहेत. आदरणीय फडणवीस साहेब आले, ते राज्याचे मुख्यमंत्री आहेत. आणि पक्षाने कार्यक्रम आयोजित केलेला होता, पक्षाच्या कार्यक्रमाला ते आले. पण मी जेव्हा लोकसभेच्या निवडणुकीत उभा राहिलो तेव्हा आदरणीय फडणवीस साहेब राज्याचे मुख्यमंत्री होते आणि त्यांनी देगलूरच्या सभेत सांगितलं की अशोकराव हे लीडर नाही आहे, डीलर आहे.
आणि किती एजन्सी आहेत हे त्यांनी त्यांच्या स्वतःच्या भाषणात सांगितलं. आणि जिल्ह्याला प्रतापरावच्या रूपाने आम्ही लीडर देतो आणि हे लीडर प्रतापराव नांदेड जिल्ह्याचे लीडर आहेत, फडणवीस साहेबांनी सांगितलं. त्याच्यामुळं माझ्याबद्दल सन्मानाची भूमिका, माझ्याबद्दल सन्मानाचं उद्गार आदरणीय नेत्यांनी काढले, त्याच्यामुळे माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आनंद होणं स्वाभाविक आहे. पण आता त्याच्यावर मी परत प्रतिक्रिया काही देणं तर उचित होत नाही.
पक्षप्रवेश सोहळ्याला कुठेतरी अपयश आले असं वाटत नाही.
मी त्याच्यावर बोलणार नाही, परंतु वाईट याचं वाटलं की डी पी सावंताचा प्रवेश पूर्वी झालेला असताना त्यांनी स्वतः सगळ्या वर्तमानपत्रात जे जाहीर केला असताना परत त्यांना प्रवेश दिला. मला असं वाटते की एखादा मोठा नेता येतो तेव्हा कोणीच मिळालं नाही तर एखादा आता त्या नेत्याच्या लेवलला शोभेल असं तर कोणीतरी पाहिजे, मग हे आयता उभा होता तर यांना प्रवेश दिला असेल असं माझं मत आहे. पण त्यांना फेर प्रवेश, पुनर्प्रवेश, फेर प्रवेश देऊन समाज माध्यमामध्ये खूप मोठ्या प्रमाणात चर्चा आहे, ती टाळली असती तर बरं झालं असतं.
ज्यावेळेस तुम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये होता त्यावेळेस देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत तुमचे चांगले संबंध होते, आता तुमचे संबंध त्यांच्यासोबत कसे आहेत?
देवेंद्र फडणवीस साहेब कालही माझे नेते होते, आजही माझे नेते आहेत. कालही संबंध चांगले होते, आजही संबंध चांगले आहेत. मी आमदार म्हणून त्यांना प्रत्येक गोष्टीला भेटतो आणि प्रत्येक गोष्टीमध्ये ते मला मदत करण्याची भूमिका केली.
आपल्या जे नांदेड जिल्ह्यामध्ये महायुतीमध्ये जे तणावाचं वातावरण चालू आहे या संदर्भात तुम्ही देवेंद्र फडणवीस यांच्याशी चर्चा केलेली आहे.
तणावाचं वातावरण काय, मी स्वतःहून तर काय भारतीय जनता पक्ष सोडलेला नाही, त्यांच्या ऍडजस्टमेंटसाठी मला राष्ट्रवादीत पाठवलं. पण मी ज्या पक्षात काम करतो तो पक्ष वाढवणं माझी जबाबदारी आहे. कोणी पण जो ज्या पक्षात काम करतो त्यांचा पक्ष वाढवणं ही त्यांची जबाबदारी आहे. त्याच्यामुळं मी लहान माणूस आहे, असे अनेक भूमिकायला माणसं ठेवलेत नांदेड जिल्ह्यामध्ये, पण मी प्रताप पाटील चिखलीकरांनी चार माजी आमदार माजी खासदारांना प्रवेश दिला, अजितदादांना तीन वेळेस आणलं, एकवेळेस रिकाम्या हाताने पाठवलं नाही. मी असा फेरप्रवेश तर दादांच्या उपस्थितीत कधी केला नाही. त्याच्यामुळे मला त्या प्रवेश सोहळ्यावर बोलायचं आहे, भुंकणाऱ्यावरही बोलायचं नाही, परंतु महायुतीचा धर्म म्हणून मी आदरणीय अमित शहा साहेबांचं नांदेड जिल्ह्याच्या वतीनं स्वागत करतो. मला असं वाटलं की अमित शहा साहेब आले काहीतरी एखादी घोषणा होईल, पण काय अडचण आली मला माहिती नाही. एखाद्या विकास कामाची घोषणा झाली असती तर आणखी आनंद झाला असता, पण ते विकास पुरुषच आहेत, घोषणा केली नसेल तरी निश्चितपणाने जिल्ह्याच्या विकासाला उत्तम मानतील.
स्थानिक स्वराज्य निवडणुका जी आहे ती स्वबळावरची भाषा चालू आहे, त्याच्यामुळे तणाव असल्यासारखं परिस्थिती आहे.
तणावाचा काय प्रश्न आहे? तणावाचा प्रश्न काहीच नाही. काय तणाव आहे? कुठलाही पक्ष आपापली तयारी करतो.
मुख्यमंत्री महोदयांनी कालही सांगितलं, ज्या दिवशी अहिल्यानगरला मंत्रिमंडळाची बैठक होती आणि सर्वोच्च न्यायालयाचा निकाल आला त्या दिवशी पण मुख्यमंत्री महोदय बोलले की महायुती म्हणून आम्ही निवडणुका लढणार.
नांदेडमध्ये महायुती होईल असं तुम्हाला वाटतं?
मी नेत्यांचा सल्ला, नेत्यांचा ऐकणारा कार्यकर्ता आहे. देवेंद्र फडणवीस साहेब, एकनाथ शिंदे साहेब आणि आदरणीय अजितदादा हे जो काही निर्णय घेतील त्या निर्णयाला बांधील मी आहे. पण समजा नांदेड जिल्ह्यात असं कोणाला वाटत असेल तर राष्ट्रवादी काँग्रेसची तयारी आहे. राष्ट्रवादी काँग्रेस जिल्ह्यातला नंबर एकचा पक्ष आहे. आता कोणी समीकरण काय करते, पाच आमदार एकीकडे आहेत, दोन खासदार एकीकडे आहेत, एकच आमदार एकीकडे आहे, चार आमदार एकीकडे. आता पाच आमदार आणि दोन खासदार आणि एक माजी आमदार येऊ शकला नाही पक्षात, त्याच्यामुळे त्याच्यावर नसते ते. कार्यकर्त्यांच्या काय भावना आहेत, आज कार्यकर्ते कुठल्या दिशेने जात आहेत. आज कार्यकर्त्यांच्या भावना आहेत की दलित समाज, मुस्लिम समाज हा मोठ्या प्रमाणावर वेगळ्या अपेक्षेनं राष्ट्रवादी काँग्रेसकडे बघतोय, त्याबरोबर इतर समाज तर जोडलेले आहेत. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसकडे बघण्याचा दृष्टिकोन सगळ्याचा वेगळा झाला. म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस जिल्ह्यात नंबर एक आहे. स्वतः स्वबळावरची जर तयारी कोणाला वाटत असेल तर राष्ट्रवादी काँग्रेस तयार आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस जे सध्या महायुतीमध्ये भाजप सोबत असल्यामुळे स्थानिक जो दलित मतदान आणि मुस्लिम जे वोटर आहे हे राष्ट्रवादी काँग्रेस सोबत येईल असं तुम्हाला वाटतं?
शंभर टक्के येतील ना, का नाही येणार? अजितदादा पवारांनी अनेक भाषणामध्ये सांगितलं, शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारेवर चालणारा हा पक्ष आहे, ही भूमिका मांडली. राष्ट्रवादी काँग्रेसच्या वाट्याला दोन विधान परिषद सदस्याचा जागा भरायची संधी मिळाली, त्याच्यात एक मुस्लिम समाजाला दिली. हसन मुश्रीफ साहेबांसारख्या मुस्लिम समाजाच्या नेत्याला मंत्री केलं, अण्णा बनसोडे सारख्या दलित समाजाच्या माणसाला विधानसभेचा उपाध्यक्ष केलं. ओबीसीचे नेते अगोदर धनंजय मुंडे होते, त्यावेळी आता त्यांना काही अडचणीमुळे राजीनामा द्यावा लागला तर भुजबळ साहेबांना घेतलं. हे सगळ्यांची मोठ बांधून चालणारा पक्ष म्हणून दादाकडे बघतायत लोक आणि दादांचं नेतृत्व हे पुढे जाणार नाही.
लोहा कंधार मतदारसंघाचे तुम्ही आमदार असल्यामुळे या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद आहे, तसंच नांदेड शहरामध्ये ताकद आहे खासदार असल्यामुळे, परंतु संपूर्ण नांदेड जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद आहे का? आणि स्वबळावर लढवायची जर वेळ आली तर पूर्ण जिल्हाभर
जिल्हाभर राष्ट्रवादी काँग्रेसची तयारी आहे.
मध्ये भास्करराव पाटील खतगावकरांनी प्रवेश केला. तीन टर्म आमदार, तीन टर्म खासदार होते, त्यांचंही काही भागामध्ये प्राबल्य आहे. अविनाशरावजी घाटे हे पण माजी आमदार, त्यांचे वडील चार टर्म आमदार आणि राज्याचे मंत्री होते, त्यांना मानणारा वर्ग आहे. दक्षिणमध्ये मोहनरावजी आंबर्डे तिथले माजी आमदार आहेत. शहरामध्ये ओमप्रकाशजी पोकर्णा नगराध्यक्ष होते, महापौर होते. म्हणजे सगळ्या क्षेत्रामध्ये सगळी मंडळी आहे. बंजारा समाजाचे नेते शेषरावजी चव्हाण यांनी प्रवेश केलेला आहे आणि येणाऱ्या दिवसामध्ये अनेक प्रवेश आणखी शिल्लक आहेत. थोड्या दिवसामध्ये मी बाराडीला पण दादांना विनंती केली की आणखी आपल्याला यावं लागेल, त्यांनी माझं निमंत्रण स्वीकारलेलं आहे. त्यामुळे सगळ्याच भागामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पसरलेली आहे. दुर्दैवानं भाजपचे लोक सांगतायत की आमच्याजवळ उमेदवार नाहीयेत, आम्ही कंधारला याच्या संघ आघाडी करू, त्यातलो त्याच्या संघ करू. त्याच्याहून त्यांच्या पक्षाची हालत काय आहे त्यांनी समजून घ्यावं, मी बोलायची काय गरज नाही.
दोन हजार चार, दोन हजार चौदा आणि आता दोन हजार चोवीस अशा तिन्ही वेळेस आपण या मराठवाड्याचं विधानसभेमध्ये प्रतिनिधित्व केलं आणि योगायोग असा आहे की तिन्ही वेळेस राज्यामध्ये सरकार म्हणजे सरकार म्हणजे सत्ताधारी पक्षाचे आपण आमदार आहात. मग हे सत्ताधारी पक्षाचे आमदार असताना जिल्ह्याचं नेतृत्व करण्याची संधी मिळाली आपल्याला, तर या भागासाठी जे काही शक्य आहे ते आपण करत आहात. तशा पद्धतीची मागणी ही राज्याचे मुख्यमंत्री, राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष, राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार यांच्याकडे आपण करत आहात. तर मराठवाड्यासाठी अजितदादांनी नेमकं काय दिलेलं आहे?
दोन गोष्टी आपण अतिशय योग्य प्रश्न विचारला. चार चौदा चोवीस चारला मला अपक्ष आमदार म्हणून जनतेने विधानसभेत पाठवलं. आजही अतिशय गर्वानं आणि प्रामाणिकपणानं सांगतो, प्रताप पाटील चिखलीकर जर दोन हजार चार ला आमदार झाले नसते तर लिंबोटीचं धरण झालं नसतं, तर लिंबोटीचं धरण झालं नसतं. आदरणीय विलासराव देशमुख साहेबांनी या तारखेपर्यंत, मी ज्या तारखेला तुम्हाला मुलाखत द्यालो त्या तारखेपर्यंत महाराष्ट्रात एकही धरण असं नाही की एकाच ऑर्डरमध्ये पूर्ण किमतीसहित बजेट पेश करणार. ते एकमेव धरण होतं लिंबोटी.
मी काँग्रेस पक्षाला पाठिंबा दिला, विलासराव देशमुख साहेब राज्याचे मुख्यमंत्री झाले आणि मी जेव्हा पहिल्यांदा गेलो तेव्हा त्यांनी सांगितलं की हे धरण मी करणार. माझ्यासाठी दिल्लीला गेले, जल आयोगाकडे बसून त्याचा निधी आणला आणि एकाच ऑर्डरमध्ये पूर्ण केला. मला याचा आनंद आहे की पाच वर्षामध्ये पूर्ण होणारं धरण हे एकमेव उदाहरण म्हणजे लिंबोटीचं धरण आहे. असे अनेक प्रकल्प, अनेक रस्त्याची कामं ही मी आजपर्यंत करत आलो. आज आपण जो प्रश्न विचारला, आदरणीय अजितदादांनी मराठवाड्या मराठवाड्यासाठी ट्रिपल I टीचे तीन केंद्र मंजूर केले. त्यामध्ये छत्रपती संभाजीनगरला एक आहे, बीडला एक आहे आणि नांदेडला एक. एकशे एक्क्याण्णव कोटी रुपये अनेक लोकांनी खाजगी संस्थेला मागितलं होतं. दादांनी सांगितलं की याच्यामध्ये मला कुठलंही राजकारण करायचं नाही, जिल्ह्यातल्या तरुणांना चांगलं मार्गदर्शन झालं पाहिजे. टाटा कन्सल्टन्सीचे लोक त्याच्यामध्ये येणार आहेत, म्हणून विद्यापीठाच्या परिसरात हे केंद्र सुरू झालं पाहिजे भूमिका घेतली. आज एकशे एक्क्याण्णव कोटीचं तुम्ही बघा ना केंद्र केवढं होईल. त्यामुळे हजारो तरुणांना उद्योगाकडे वळण्यासाठीचा मार्ग दादांनी या निमित्तानं मोकळा करून दिला आहे. अर्थातच त्याला राज्याच्या मुख्यमंत्र्याची देखील संमती आहे, परवानगी आहे, पण राज्याच्या मुख्यमंत्र्याच्या संमतीशिवाय काही होत नाही हे सगळ्यांनाच माहिती. पण यात पुढाकार दादांनी घेतला. नांदेडच्या कार्यक्रमात आले तेव्हा त्यांनी जाहीर केलं आणि ते करून दाखवलं. बोले तैसा चाले त्याची दादांच्या बाबतीत एकच वादा, अजितदादा ही जी लोकांची मन आहे आणि अजितदादा प्रत्यक्षात उतरवले.
या ट्रिपल I T मधून आपल्या भागातल्या तरुणांना संधी मिळून ती तरुण तरुण मंडळी उद्योग क्षेत्रामध्ये उतरतील हे असं आपण आता सांगितलं. परंतु उद्योग क्षेत्रामध्ये उतरत असताना लागणारं जे काय आर्थिक बळ आहे ही सगळ्यात मोठी अडचण आहे, कारण का बँका या तरुणांना कर्ज द्यायला.
एक तर जर तुम्ही सांगतात एक नांदेड जिल्ह्याचं दुर्दैव असं आहे की नांदेड जिल्ह्याचं नेतृत्व आणि नांदेड जिल्ह्याच्या नेतृत्वाने आजपर्यंत नांदेड जिल्ह्यात एकही उद्योग आणला नाही. ही फार मोठी खंत आहे. कोण काय भुंकत याच्यावर मला जायचं नाही, पण आपण दोन बघितलं पाहिजे. एकीकडे शरद पवार साहेबाकडे, अजितदादाकडे बोट दाखवत असताना आपल्या जिल्ह्यात काय, आपल्याही घरात पन्नास वर्ष झालं सत्ता आणि त्यांच्या घरात पन्नास वर्ष झालं.
आज पुणे असेल, शिरूर असेल, चाकण असेल, कुठलाही भाग, रांजणगाव असेल, एक एम I D C रिकामी नाही आणि आपल्या इथं नांदेडला एक उद्योग नाही. तुलना करायची तर विकासात्मक तुलना केली पाहिजे. केवळ पैशाच्या जोरावर राजकारण करून लोकांची मतं पैशाच्या जोरावर घेऊन जिल्ह्यामध्ये उद्योग न आणणं म्हणजे बेकारी वाढवणे. पण मला आशा आहे की या पाच वर्षाच्या काळामध्ये माझा देखील प्रयत्न आहे. मी लोकसभेत असताना अनेक प्रयत्न केले. नांदेड जिल्ह्यामध्ये ज्या पद्धतीनं नळाद्वारे घरात पाणी येते तसं गॅस नळाद्वारे गॅस घरात गेला पाहिजे ही योजना मी मंजूर केली आणि मला आज आनंद झाला. मी आज पानभोशीला येत असताना शंभर गाड्या मुसलमानवाडी पाटीजवळ लागल्या की त्याचे पाईप येत आहेत. मी त्या मॅनेजरशी बोललो, त्यांनी सांगितलं साहब ये सब मटेरियल आ रहा है आणि मला आनंद झाला. मी असे अनेक प्रकल्प लोकसभेच्या काळात काम करण्याचा प्रयत्न केला. नांदेडवरनं साधारणतः तीस बत्तीस ट्रेन धावत होत्या. पाच वर्षाच्या काळात बहात्तर त्र्याहत्तर ट्रेन धावत होत्या. प्रताप पाटील चिखलीकरांनी जे कोणाला जमलं नाही ते ठिकाण आहेत माझ्या कोणावर, नांदेडवरनं मुंबईला ट्रेन सुरू केली, नांदेडवरनं दिल्लीला ट्रेन सुरू केली, नांदेडवरनं पुण्याला स्वतंत्र ट्रेन सुरू केली आणि साप्ताहिक गाड्या अनेक सुरू केल्या. इलेक्ट्रिफिकेशनचं काम मुदखेड ते मनमाडपर्यंत मध्ये परभणी आणि जालन्याचा एक टप्पा, आता दुहेरीकरणाचं परवा टेंडर झालं ते पण होईल, दुहेरीकरण, असे अनेक विकासाची कामं केली. नांदेड देगलूर बिदरचा मार्ग मंजूर केला. नुसता मंजूर केला नाही तर महाराष्ट्र सरकारचा लागणारा निधी उपलब्ध करून दिला. पण दुर्दैवानं कर्नाटकमध्ये काँग्रेसचं सरकार आलं, त्यांनी त्याला नकार दिला, म्हणून दोन राज्याचा प्रश्न आहे. आज कोणी क्रेडिट घेते त्याला माहिती नाही. माझ्याकडे सगळे पुरावे आहेत. बोधन मुखेड लातूर, नांदेड लोहा लातूर या दोन्ही मार्गाचं पुन्हा सर्वेक्षण होणार नाही, अंतिम सर्वेक्षण होईल असं पत्र अश्विनी वैष्णव साहेबांनी मला पाठवलेलं आहे. आता तर मोठ्या गतीनं आपलं नांदेड लोहा लातूरच्या कामाचं मेजरमेंट सुरू आहे. दोन्ही कामं सुरू होतील मला अपेक्षा आहे. पण ते काही एका दिवसात होणार नाही. क्रेडिट कोण घेईल? आता गॅस पाईपचं मला माहित आहे पाईपलाईन कधी होणार आहे, नारळ कोण फोडेल माहित माहित नाही, पण मी मंजूर केलं, त्यासाठी बजेट मी घेतलं. भारतातल्या सत्तावीस खासदारांना आदरणीय मोदी साहेबांनी जेव्हा पहिल्यांदा जेवायला बोलवलं, महाराष्ट्राचा मी एकमेव होतो, तेव्हा मोदी साहेबांना विनंती केली आणि मोदी साहेबांनी तो प्रकल्प मंजूर केला. शेवटी मोदी साहेबांनीच केला, पण मागणारा पाहिजे.
आणि ती भूमिका घेऊन मी काम करण्याचा प्रयत्न केला. त्या धर्तीवर आज कुठल्याही पक्षात असलो तरी महायुतीचा एक घटक आहे, म्हणून नांदेडमध्ये उद्योग आले पाहिजे, त्याच्यासाठी माझा लढा पुन्हा चालू राहणार
तर नांदेड सोनखेड लोहा मार्ग लातूर ही रेल्वे नेमकी कधीपर्यंत धावल असं?
आहे. त्याला आज कालावधी सांगता येत नाही. नांदेड, देगलूर, बिदर मंजूर झाली, बजेटमध्ये तरतूद झाली. महाराष्ट्र सरकारने पन्नास टक्क्याचा वाटा उचलला, पण कर्नाटकने घेतला नाही. त्याच्यामुळे एवढे वर्ष प्रलंबित आहे, नाही तर भूमिपूजन झालं असतं. त्यामुळं नेमकं बजेट आता मी पण असलेल्या लोकप्रतिनिधी संसद सदस्यांना, खासदारांना विनंती करणार आहे किंवा त्यांनी प्रश्न मांडावेत. शेवटी याच्यावर खासदार थोडंसं पाठपुरावा केला तर तो निश्चितपणा.
शेवटचा प्रश्न असा विचारतो सर की घटक पक्षामध्ये विकासाच्या संदर्भामध्ये जी आता चढाओढ आहे किंवा त्याचं श्रेय घेण्याची जी काही स्पर्धा आहे, विरोधकाचं तर आव्हान नाही आपल्यासमोर, मग आगामी काळातल्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये या घटक पक्षाचंच आव्हान आहे का तुम्हाला?
स्पर्धा राहणं विकासाच्यासाठी अतिशय चांगली बाब आहे. प्रताप पाटलाने एखादं केलं, दुसऱ्याने दुसरं दोन केले तर त्याच्यात गैर काहीच नाही. पण विरोध असणं वेगळं आणि स्पर्धा असणं वेगळं. विरोध कोणाचा आहे? महायुतीमध्ये कोण आहे? परवा कमल किशोर कदम साहेबांनी सांगितलं की आजकालचे पुढारी एका दिवसात पक्ष बदलतात. एका दिवसात नाही, एका तासात बदलतात. आणि माझ्यासहित अनेक उदाहरण आहेत. त्याच्यामुळे कोणी नैतिकतेच्या गप्पा करायची गरज नाही. कोणाचं काय आहे, कोणाचं किती वजन आहे सगळ्या जनतेला माहित आहे. कोण किती वर्ष झालं काम करते, कोण आपलं उचल्यासारखे येऊन थांबलंय, हे सगळ्या जनतेला माहिती आहे. त्याच्यामुळं या गोष्टीवर चर्चा करायची गरज नाही. शेवटी लोकांमध्ये जावं लागते, लोकात मिसळावं लागते आणि लोकांनी दिलेला कौल मान्य करावा लागतो.
नाही, विधानसभेमध्ये आत्ताचे जे आपले प्रतिस्पर्धी होते एकनाथ पवार यांनी सांगितले की बाबा आमची युती होणार नाही, आम्ही सर्वपक्षीय आघाडी करू.
जाऊ द्या, मला अशा लोकांच्या बद्दल प्रश्न विचारा की ज्याला अधिकार आहे, ज्याला भुंकण्यासाठी ठेवलंय त्यांच्याबद्दलच विचारून मग माझ्याजवळ माणसं आहेत का, त्यांच्या लेवलचे माणसं त्यांच्यासाठी आहेत. आणि माझी एक विनंती आहे तुम्हाला की थोडंसं आपण पण दर्जा ठेवा, दर्जावाल्या लोकांच्या मुलाखती घ्या. ज्यांना दर्जा नाही, ज्याला तालुका माहित नाही, तालुक्याची संस्कृती माहिती नाही, अशा लोकांनी काहीतरी येऊन बोलावं आणि त्याला त्याच पद्धतीने आम्ही उत्तर द्यावं. म्हणजे गाढवाला गाढवाने दात मारल्यासारखं होईल. आम्हाला तरी शहाण्यामध्ये राहू दे एवढीच विनंती आहे.